कल्याण शहर अध्यक्ष माजी नगरसेवक वरुण सदाशिव पाटील यांच्या जनसेवालय या कार्यालयात अनेक शासकीय दाखले आणि अनेक योजना आयोजित केल्या आहेत. या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर वरुण सदाशिव पाटील यांचे जनसेवालय, Tanaji Nagar bus stop, golden park चौक, कल्याण पश्चिम येथे नागरिकांनी त्यांचा लाभ घ्यावा असे आवाहन करून पाटील यांनी केले. या कार्यालयात विधवा महिला अनुदान, कन्यादान, विवाह अनुदान, बाळ संगोपन योजना, लेक लाडकी योजना, घरेलू कामगार महिला योजना, खास म्हणजे दिव्यांगांसाठी इथे अनेक योजनांचा लाभ मिळणार आहे. दिव्यांग व्यक्ती पेन्शन योजना, दिव्यांग शालेय शिक्षण, खेळाडू शिष्यवृत्ती योजना, दिव्यांग मतिमंद गतिमंद विद्यार्थ्यांसाठी अनुदान योजना, दिव्यांगांच्या विवाहासाठी एक लाख रुपये अर्थसहाय्य योजना अशा अनेक योजना येथे रोज नागरिकांसाठी चालू केल्या आहेत. यांनी नागरिकांनी यांचा लाभ घ्यावा. The bureau report, Discovery T V News.
Kalyan पश्चिममधील जनसेवालय या कार्यालयामध्ये आपण बाराही महिने नागरिकांसाठी शासनातर्फे ज्या योजना राबवल्या जातात त्यांचं काम आपण बाराही महिने सुरू असतं. आपल्या इथे शहरातील लोकांना जो योजनांचा लाभ आहे तो जास्तीत जास्त प्रमाणात मिळावा आणि ज्या अडीअडचणी त्यांना या शासकीय कामामध्ये येतात त्यांना मदत म्हणून आमच्या कार्यालयाच्या माध्यमातून रोज आम्ही ते आमचा स्टाफ, आमचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांना मदत करत असतात. आपण पाहत असाल या राज्य सरकार शासनामार्फत दिव्यांग असतील, विधवा महिला असतील, नवीन जे बाळ जन्माला येतं त्यांच्यासाठी असतील, असे अनेक सर्व घटकांना सर्व घटकांसाठी योजना या राबवल्या जातात. परंतु त्याचा लाभ कुठेतरी शहरातल्या लोकांना घेता येत नाही, कारण की ती संपूर्ण माहिती त्यांच्याकडे नसते. तर या कार्यालयाच्या जनसेवालयाच्या माध्यमातून आपण ती माहितीची जनजागृती करतो आणि ज्या योजनेमध्ये नागरिक जे नागरिक त्याच्यामध्ये फिट बसतात, त्यांचे कागदपत्र असतात, त्यांना ते योजनाचा लाभ आम्ही मिळवून देतो. आणि आमच्या इथे जवळजवळ या मागील दोन तीन महिन्यामध्ये पाच हजारहून अधिक लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. मग ते आधार कार्ड असेल, मतदार नोंदणी असेल, election voter I D card असेल, विधवांसाठी आम्ही जे त्यांना अनुदान मिळतं शासनातर्फे ते असेल, दिव्यांगां दिव्यांगांसाठी असेल, जी नवीन <clears throat> शिक्षणासाठी असतील, या अनेक योजना आहेत शासनाच्या, त्या आम्ही इथे राबवत असतो आणि त्याचा लाभ मोठ्या प्रमाणात नागरिक हे या कार्यालयाच्या माध्यमातून घेत आहेत.
नागरिकांना मी एवढंच आव्हान करेन की शासनाच्या माध्यमातून आपल्यासाठी अनेक योजना या आहेत, परंतु त्या योजनांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचत नाही. कुठल्याही नागरिकाने आमच्या कार्यालयाशी संपर्क साधला आणि त्यांना कुठल्या योजनेमध्ये ते बसू शकतात ही माहिती आम्ही त्यांना देतो आणि त्यांना आवश्यक असणारे कागदपत्रांची माहिती त्यांना देतो. ते कागदपत्र घेऊन जर आपल्या कार्यालयात आले तर आमचे कार्यकर्ते त्यांचा फॉर्म भरून देतात आणि त्याचा लाभ त्यांना ऑनलाईन मिळतो. आज कुठलाही शासनातर्फे मोदी सरकारमध्ये जे काही लाभ आहेत ते ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्टली जमा होतात, त्याच्यामुळे कुठली अडचण येत नाही. एकदा फॉर्म आमच्याकडे फिलअप केला का ते ऑटोमॅटिकली त्यांच्या अकाउंटला त्या योजनेचा लाभ हा पोहोचत राहतो. आणि कुठली माहिती नसेल तरी तुम्ही कार्यालयात या, आमचा आमच्या कार्यकर्त्यांशी आमच्या स्टाफशी चर्चा करा. कुठली ना कुठली योजना त्यांना आपण देऊ शकतो एवढं आम्ही तुम्हाला विश्वास सांगतो. फक्त त्यांना येणं आणि योजनेत कुठल्या ते फिट बसतात हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही जनसेवालय कार्यालयाशी संपर्क साधा.